सध्या फुलंब्री शहरात 5 दिवसाआड पाणी पुरवठा येत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांची गैरसोय होत आहे. फुलंब्री बहुमत मध्यम प्रकल्पात अनेक विहिरींमध्ये शहरास पुरेल इतके पाणी साठा सध्या परिस्थितीत उपलब्ध असून सुद्धा शहरास 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येत आहे. मागील वर्षी अपेक्षा अतिशय पाणी टंचाई होती, मात्र कार्यकारी मंडळाने योग्यरित्या उपाययोजना व नियोजन करून शहरास एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा प्रयोग यशस्वी केला. मात्र आज सध्या परिस्थितीत पाण्यासाठी उपलब्ध असून देखील पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. या निवेदनाद्वारे सूचित करण्यात येते की शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होणे, कमी परिसरातील जास्त पाणी असलेल्या विहिरींचे अधिग्रहण करणे, तसेच शहरातील नादुरुस्त असलेले हातपंप तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, तसेच वाड्या वस्त्यावर पाणी टँकर उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना पाणी टंचाईचे सावट काही प्रमाणात कमी होईल. सदरील पाणी प्रश्न तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात, त्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई करण्यात येऊ नये, असे यावेळी शिरसाट यांनी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.